पिंपळगाव पोलीस ‘अॅक्शन मोडवर’, बेशिस्तपणे वाहन चालवल्यास आता थेट कारवाई. चार दिवसात चारशे बारा बेशिस्त वाहनधारकांवर कारवाई. पोलिसांकडून बेशिस्त वाहन चालकांच्या विरोधात कारवाईचा बडगा उचलला जात असून आतापर्यंत चारशे बारा बेशिस्त वाहनधारकांवर कारवाई करण्यात आली आहे. त्यात ट्रिपल सीट, विरुद्ध दिशेने वाहन चालवणारे तसेच मोबाईल टॉकिंग आणि रस्त्यात बेशिस्त वाहन पार्किंग करणे अशांवर कारवाई केली गेली आहे. तर वाहनधारकांमध्ये सुधारणा न झाल्यास भारतीय न्याय संहितेच्या विविध कलमांनुसार गुन्हे दाखल करण्याची मोहीम देखील हाती घेतली जाणार असल्याचा इशारा पोलीस निरीक्षक दुर्गेश तिवारी यांनी दिल्याने बेशिस्त वाहनधारकांना नक्कीच आळा बसणार आहे.